नमस्कार.
नमस्कार.
आपल्या डेअरीचं नाव काय?
स्वरा डेअरी फार्म, करमाळा, सोलापूर.
ह्या गाई कोणत्या ह्या गाई कोणत्या गावच्या? म्हणजे कुठून खरेदी गायची ह्या?
गाई बेंगलोर, ही बेंगलोर दाबस्पेठ.
गाय दाताला वेताला काय थोडी माहिती द्या ना आम्हाला.
ही गाय ही अं, तिसऱ्या हाताला गाय आहे.
हां.
अं, दुसऱ्या हाताला म्हणजे मागच्या वेताला गायने आपल्याला शेतकऱ्यांनी सांगितलं तीस प्लस दूध दिलंय म्हणून.
हां.
आपण शेतकऱ्याचं दोन लिटर खोटं धरू, आपण हिचं अठ्ठावीस लिटर दूध धरू आपण हिचं.
आता तिसऱ्यांदा गाय का? दाताला कशी?
हा, तिसरं दाताला कड जात आहे आता.
किंमत काय गायची आपल्या शेतकरी मित्राला घ्यायची म्हणलं तर?
गायची किंमत सांगायला हिचे
थोडक्यात.
एक वीस आहे, पण अं, गाय देऊ तुम्हाला एक पाचला.
हां. चालतं, पुढल्या गायपाशी.
ही पहिल्या दाताला वासरू आहे.
हां, दाताला?
दात आहे चार दात आहे. ही कमीत कमी दूध कॅपॅसिटी पंचवीस सव्वीस प्लस चालत. पुऱ्या मापाचं वासरू आहे.
हां, खात्रीशीर का?
किंमत हा हा चांगलं आहे वासरू, मोठं आहे, ऑर्डर क्वालिटी भारी, मोकळे अजून कासला ते.
खात्रीशीर. आपल्या शेतकरी मित्रांना घ्यायचं म्हणलं तर
वासरू एक पंधराला घ्यावं लागेल.
काय कमीत कमी काय अजून?
करू आपण थोडंफार समोर आल्यावर इकडे तिकडं.
चाल. ही गाय वेताला कशी?
ही गाय दुसऱ्या दाताला आहे, कडदात आहे.
होय, पहिल्या वेताला
पहिल्या दाताला पंचवीस सव्वीस लिटर दूध दिलेलं आहे गायने.
म्हणजे दोन लिटर खोटं धरायचं आपण.
हा, आपण चोवीसच पडेल धरू, पण ह्या गाय ह्या दाताला गाय पंचवीस सव्वीस लिटर आरामशीर दूध देईल.
दाताला कडदात म्हणता का?
हा, कडदात आहे दाताला.
किंमत काय?
किंमत तिची अं, सांगायला य- एक दहा आहे, पण अं, गाय देऊ पंच्याण्णव हजारापर्यंत.
हां. सगळा माल बँगलोरचा का?
हा.
इथून काय खरेदी नाहीच?
नाही नाही नाही, अजिबात नाही. चला.
ही गाय?
ही पहिल्या दाताला गाय आहे. पहिल्या दाताचं वासरू आहे.
हां. हां.
पुरे मापाचं वासरू आहे. अं, चार दात आहे.
चार दात.
हा, तिचे आईचं मिल्क रेकॉर्ड तीस प्लस आहे. ही वासरू पंचवीस सव्वीस लिटर ह्या दाताला दूध देईल.
मग सरासरी पंचवीस लिटर पिळणच.
हा, आरामशीर.
किंमत काय?
किंमत त्याची सांगायला एक पंधरा आहे, पण एक पाच पर्यंत वासरू देऊ.
चालतंय.
समोर आल्यानंतर थोडाफार इकडे तिकडे करू अजून. हे वासरू पहिल्या दाताला, हे पण
हां.
चार दात आहे. ऑर्डर क्वालिटी दाखवायची कशी ती.
काय वासराचे बी मदर रेकॉर्ड तीस प्लस बत्तीस प्लस दिलेले.
हां.
वासरू पंचवीस वीस लिटरचा पाहिलं जाताला ते चांगले कोऱ्या मापाचं वासरू आहे.
दाताला कसं आहे काय?
दाताला चार दात आहे पण.
ह्याची किंमत काय?
त्याची किंमत एक पंचवीस आहे.
हां.
पण वासरू देऊ एक एक दहा पर्यंत येईल.
चालतं.
अर्ध क्वालिटी दाखवायची पण. हे पण दुसऱ्या हाताला आहे. हट हट. सहा दात आहे ही.
सहा दात.
हा, पहिल्या दाताला पंचवीस वीस लिटर पिळलेलं आहे.
हां. दाताला कसं आहे?
मी म्हणतो शेतकरी लबाड बोलला असेल किंवा काय, त्या वेताला व- आरामशीर पंचवीस वीस लिटर वासरू पिळेल.
चांगल्या क्वालिटीचं वासरू आहे.
दाताला सहा दात आहे. आडर क्वालिटी मस्त आहे, मोकळे आहे, अजून दहा बारा दिवस घेईल.
सहा दात. दहा बारा दिवस घेईन का अजून?
हो, आरामशीर. ती बी पाहिलं का त्याला वासरू आहे.
अर्ध क्वालिटी लावा त्याची.
बघा मोकळं आहे कसं वास अजून कासाला कच्च आहे पंधरा दिवस.
दाताला अर्ध आहे का दोन दाते?
वासरू दोन दात आहे.
दोन दाते.
हा.
ह्याच्या आईचं रेकॉर्ड आहे का माहिती काय?
वीस बावीस लिटर कॅपॅसिटी राहील ह्याची.
ह्याची किंमत काय?
किंमत आहे ह्याची पंच्याण्णव हजार.
पंच्याण्णव. कमीत कमी काय होईल का शेतकरी मित्र आले गोठ्यावर?
हा, करू शंभर टक्के करू समोर आल्यानंतर.
तर आपला पत्ता काय?
आपला पत्ता केम करमाळा, केम रेल्वे स्टेशन, सोलापूर.
हां. Mobile number?
शहाण्णव सत्तावन्न एकोणसत्तर बासष्ट एक्केचाळीस.
चालतं.